नमस्ते मैत्रिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
परत एकदा उचला.
तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपलं वजन कमी होत नाही, आपण कारणं सांगत बसतो.
हळूवार.
थायरॉईड आहे मला, पी सी ओ डी आहे म्हणून माझं वजन कमी होत नाही, असे अनेक कारणं सांगतो.
चालते. कंबर उचलायची आणि ठेवायची.
पण हा व्हिडिओ मोटिवेशनल तुमच्यासाठी आहे, तुम्ही नक्की बघा.
हळूवार कंबर उचलायची.
कारण की आपल्या सुमन मावशींनी तीन महिन्यामध्ये चार किलो वजन कमी केलेलं आहे.
उचला कंबर.
आपण फक्त विचारच करत बसलोय, माझं वजन कमी होत नाही, मला थायरॉईड आहे, मला पी सी ओ डी आहे म्हणून माझं वजन कमी होत नाही.
ठेवा. त्याच्यानंतर परत हळूवार कंबर उचलायची, ठेवायचं.
आणि ह्याच्यामध्ये बघा, सुमन मावशींनी तीन महिन्यामध्ये चार किलो वजन त्यांचं कमी पण करून टाकलंय. त्यांनी विचार केला नाही की माझं वजन कमी होत नाही, कमी होणार नाही असा विचार केला नाही.
उचला कंबर.
त्यांनी सुरुवात केली व्यायामाला आणि हेल्दी आहार घेण्याला.
ठेवा खाली. रिलॅक्स. परत घ्या उचला कंबर.
आणि बघा, त्यांनी तीन महिन्यामध्ये चार किलो वजन कमी केलेलं आहे.
ठेवा खाली.
तर आपली साक्षीची weight loss journey सुरू आहे, साक्षीसोबतच त्या व्यायाम करतात आणि त्यांनी चार किलो वजन कमी केलेलं आहे.
चालतंय. रिलॅक्स.
आणि हा मोटिवेशनल व्हिडिओ प्रत्येकासाठी, कारण की पन्नास ते पंचावन्न वर्षानंतर पण आपलं वजन कमी करता येतं, हे सुमन मावशींचं खूप छान उदाहरण आहे.
आता पाय सरळ करायचे. चालतंय. एक गुडघा पोटावरती दाबायचा आहे, एक पाय सरळच ठेवायचा.
आणि मी इतकं कॉन्फिडन्सने सांगते कारण की खरंच त्यांनी चार किलो वजन कमी केलेलं आहे.
हां, दाबा पोटावरती. हां, आता दु दुसरा गुडघा पोटावरती दाबायचा आहे.
त्यांची पोटाची, कमरेची, शीटच्या भागाची, मांड्यांची चरबी त्यांनी कमी केलेली आहे.
हां, चालतं.
त्याच्यानंतर दंडांची चरबी कमी केलेली आहे, त्यांना हलकं वाटतंय.
दाबा दुसरा गुडघा.
आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांना उखूड बसता येतंय. त्यांना पोटामुळे उखूड बसता येत नव्हतं, खूप छान उखूड बसता येत आहे.
गुडघा पोटावरती दाबायचा आहे.
अनेक छोटे छोटे जे, अ, त्रास आहेत त्यांचे कमी झालेले आहेत.
रिलॅक्स. परत घ्या दुसरा गुडघा.
त्यांना एक बीपीची गोळी सुरू आहे.
चालतं. आता दोन्ही गुडघे घ्या बरं पोटावरती.
त्याच्यानंतर त्यांचं कंबर दुखतं, त्याच्यानंतर उजवा गुडघा दुखतो आणि पायाच्या घोट्याजवळ पण त्यांना त्रास होतो, गुडघा पाय दुखतात त्यांचा.
जमताय का बघा. हां, दाबा पोटावर. रिलॅक्स. सोडा परत.
तर अशा पद्धतीने तरी त्यांनी व्यायाम करून त्यांचे हे त्रास आहे ना, कंबरदुखी, गुडघादुखी, त्याच्यानंतर घोट्याच्या इथं जे दुखतायत पाय, ते सुद्धा त्यांनी कमी केलेलं आहे.
घ्या परत पोटावरती गुडघा. सोडा परत खाली. परत एकदा
आणि त्यांनी व्यायामामध्ये खंड केलेला नाही, त्या सातत्याने व्यायाम करतात.
सोडा. घ्या परत एकदा.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्या जॉब करतात, तर त्या जॉब करून सुद्धा स्वतःला वेळ देत आहेत बघा.
चालतं. सोडा. पाय सरळ.
आणि आपण घरी राहून आपण सारखं विचार करत असतो, माझं वजनच कमी होत नाही, मला थायरॉईडच आहे, पी सी ओ डी आहे, माझं पोट कधी कमी होणार, आपण फक्त विचार करत बसलोय.
चालतं. रिलॅक्स. मोठा श्वास घ्यायचा, पोटात सोडायचं. आता विरुद्ध हात आणि विरुद्ध पायाचा गुडघा एकमेकांना टच करायचा आहे.
आणि इकडे मावशींनी बघा, त्यांचं चार किलो वजन तीन महिन्यामध्ये कमी पण करून टाकलंय आणि फॅट लॉस तर खूप छान झालेला आहे. तर मैत्रिणींनो, सांगायचं एवढंच की आपण कोणत्याही वयामध्ये वजन कमी करू शकतो. तुम्ही पन्नास प्लस असाल, तुम्ही चाळीस प्लस असाल, तुम्ही पंचावन्न प्लस असाल, तुमचं वजन कमी होणार. पण त्याच्यासाठी तुम्ही स्वतःला वेळ देणं, व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे आणि हेल्दी आहार घेणं पण फार महत्त्वाचं आहे. आणि सुमन मावशी ज्या आहेत त्या बाहेरचं फास्ट फूड वगैरे खात नाही, कारण की त्या पंचावन्न प्लस आहेत.
रिलॅक्स.
आणि त्या बाहेरचं फास्ट फूड का खात नाही, कारण की त्यांचं पचन जे आहे ते आता मंदावलेलं आहे आणि त्यांना त्रास होतो पित्ताचा वगैरे, त्याच्यामुळे ते बाहेरचं फास्ट फूड वगैरे हेवी अन्न खात नाही.
दोन्ही पाय सरळ करायचे. हां, परत गुडघ्यात फोल्ड करून पाय वरती उचला, अंगठ्यांना पकडा आणि साईडला करा.
शक्यतो तो हलकं अन्न खातात, ज्वारीची भाकरी खातात आणि त्या चहा घेतात दोन वेळेला, गुळाचा चहा घेतात आणि नाश्ता आवर्जून करतात त्या.
त्याच्यानंतर त्या जॉब करतात. जॉबला जाऊन त्या सात सात ते आठ वाजता येतात रात्री.
हां. हां.
रात्रीचं जेवण लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करतात आणि परत वॉकिंग करतात. अशा पद्धतीने त्या त्यांचं रुटीन फॉलो करतात. तर बघा, तीन महिन्यामध्ये चार किलो वजन कमी करणं, ते पण पंचावन्न प्लस असताना, बघा किती मोठी गोष्ट आहे. आणि आपण घरी फक्त विचारच करत बसलोय, माझं वजन कमी होत नाही, माझं वजन कमी होत नाही. तर मैत्रिणींनो, सुमन मावशीचे जे मोटिवेशनल जर्नी आहे ती तुम्ही बघा.
चालतं, रिलॅक्स.
त्यांचा व्हिडिओ मी लवकरच घेऊनच येणार आहे. पण तरी ते आता जे व्यायाम करतायत, हे व्यायाम तुम्ही करा.
घ्या पोटावरती.
आप तुम्ही तीस प्लस असाल, चाळीस प्लस असाल, पन्नास प्लस असाल किंवा पंचावन्न प्लस असाल, हे छोटे छोटे व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता.
मस्त. हां, घ्या पायावरती. हां.
फक्त सातत्याने सराव करणं फार महत्त्वाचं आहे व्यायामाचा आणि हे हेल्दी आहार घेण्याचा. छोट्या छोट्या आपल्या सवयी बदलायच्या आहेत, आपल्या जिभेची चव बदलायची आहे. आपलं जे वजन आहे हे शंभर टक्के कमी होतं, मग ते कोणत्याही वयामध्ये होतं.
चालते, रिलॅक्स. आता गुडघा पुढे घ्यायचा पोटाकडे.
आणि खूप हॅप्पी आहेत त्या आणि त्यांना दिवसभर फ्रेश वाटतं.
हां, पुढे. हां, परत सरळ करायचं.
आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांचा बी पीचा त्रास कमी झालेला आहे. त्याच्यामुळे डॉक्टर पण त्यांना सांगतात, अरे वा छान, तुम्ही योगा सुरू ठेवा, तुम्हाला पुढे तुमचं आयुष्य एकदम चांगलं पाहिजे, सुदृढ पाहिजे, आरोग्यदायी पाहिजे, तर तुम्ही तुमचा जो योगा आहे तो नियमित चालू ठेवा.
हां, करा परत सरळ. पुढे. हां, पायावर पाय ठेवायचा, तळपायावर तळपाय. हां, परत घ्या गुडघा पोटाकडे. हां, म्हणजे पोटाची चरबी दाबली जाते. घ्या परत.
आणि त्या नियमित योगा करतात आणि वॉकिंग पण करतात त्या.
हां, परत घ्या. हां,
कारण तर मैत्रिणींनो, सुमन मावशी त्यांच्या पंचावन्न प्लस वयामध्ये इतकं फिट राहण्याचा प्रयत्न करतायत, हेल्दी राहण्याचा प्रयत्न करतायत.
परत एकदा. घ्या परत. परत एकदा घ्या.
मग आपण आपल्या तीस पस्तीस चाळीस वयामध्ये आपण सुमन मावशीचा आदर्श का नाही घेऊ?
हां, आता सरळ. हां,
आपण पण त्यांच्यासारखं रोज व्यायाम केला, हेल्दी आहार घेतला, स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न केला, तर आपलं पण जे जीवन आहे ते आरोग्यदायी होणार आहे, आपलं शरीर चांगलं होणार आहे, सुदृढ होणार आहे. बरोबर आहे ना? याच्यासाठी रोज व्यायाम करा, त्याच्यानंतर हेल्दी आहार घ्या आणि तुमचं वजन जे आहे ते कमी करा.
रिलॅक्स.
सुमन मावशी जे व्यायाम करतायत मैत्रिणी, ते घरी नक्की करा आणि तुमचं जे फॅट आहे पोटावरचं, कमरेवरचं, सीटच्या भागाचं ते कमी करा.
आता गुडघा पुढे घ्यायचा परत. हां, सरळ करायचं. हां, पाय फोल्ड करून. हां, परत गुडघ्या सरळ. परत घ्या, परत सरळ करा. हां, घ्या परत एकदा. चालतंय, रिलॅक्स. या पोटावरती तसंच. आता साईडला हा भुजंगासन. द्या ओटीपोटाला ताण. थोडा वेळ होल्ड करून ठेवा. थांबा थोडा वेळ. हां, चला, परत घ्या भुजंगासन. घ्या परत. चालतंय, परत एकदा घ्या. रिलॅक्स. आता गालावर हात घ्या, कोपर जमिनीला, शिटला पाय मारायचे. हां, एक एक पाय. हां.
चालतंय. त्याच्यानंतर दोन्ही पाय मारायचे शीटला. दोन्ही, हां, दोन्ही पाय, दोन्ही एक खटी दोघं, हां, असे. परत खाली ठेवा जमिनीवरती. हां, असे, हां. हळूहळू मारायचे परत जमिनीला. चालतं, रिलॅक्स. आता त्याच्यानंतर धनुरासन पकडा, धनुरासन. अरे वा. चला खेचा, थोडा वेळ होल्ड करा, थांबा, रिलॅक्स. परत एकदा घ्या मोठा श्वास, हां, करा होल्ड, रिलॅक्स. घे परत एकदा मोठा श्वास, थोडा वेळ होल्ड करून ठेवा असं. चालतंय, रिलॅक्स. घ्या परत एकदा मोठा श्वास. चालतंय, रिलॅक्स. सोडा आता हात. रिलॅक्स. दोन्ही हात जवळ, छातीजवळ, हां, आणि मान, हां, रिलॅक्स करा. त्याच्यानंतर हळूवार उठून बसा.